तुम्ही नोकरी करत असलात तर Gratuity हा शब्द नक्की कधी ना कधी तुमच्या कानावर पडला असेल. पण याचा अर्थ काय, ती कोणाला मिळते आणि ती मोजली कशी जाते, समजून घेणार आहोत सोपी गोष्टमध्ये. Gratuity या शब्दाचा डिक्शनरीनुसार अर्थ ती रक्कम जी तुम्ही अनेक वर्ष नोकरी केल्यानंतर तुम्हाला तुमची कंपनी किंवा एम्प्लॉयरकडनं दिली जाते. निवृत्त होताना किंवा नोकरी सोडल्यानंतर ही रक्कम देतात. पेमेंट ऑफ Gratuity ॲक्ट 1972 नुसार ही रक्कम दिली जाते. यानुसार कर्मचाऱ्याने नोकरीची ठराविक वर्ष आणि अटी पूर्ण केल्या असतील तर या व्यक्तीला Gratuity देणं कंपन्यांसाठी बंधनकारक आहे. हे नियम कंपनी आणि कर्मचारी अशा दोघांसाठी लागू असतात. एखाद्या कंपनीकडे आधीच्या 12 महिन्यात अगदी एका दिवसासाठी सुद्धा 10 किंवा त्यापेक्षा अधिक कर्मचारी असतील तर पेमेंट ऑफ Gratuity ॲक्टचे नियम पाळणं त्यांच्यासाठी बंधनकारक असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यानंतर कंपनीकडचे कर्मचारी कमी झाले किंवा कंपनीने कमी केले तरीही त्यांना कर्मचाऱ्यांना Gratuity द्यावीच लागते. वन्स कवर्ड ऑलवेज कवर्ड हे Gratuity कायद्यातलं महत्त्वाचं तत्व आहे. मग ही Gratuity कोणाला मिळू शकते? जर एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही 5 वर्षांपेक्षा जास्त काळ नोकरी केली असेल तर तुम्हाला Gratuity मिळण्याचा अधिकार आहे. पण तुम्ही वर्ष 2 वर्षातच नोकरी बदलली असेल तर मात्र तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. भारत सरकारच्या पेन्शन पोर्टलवरच्या माहितीनुसार एका वर्षातल्या 15 दिवसांची बेसिक सॅलरी आणि महागाई भत्ता इतकी Gratuity असते. आता तुमची Gratuity किती आहे हे दोन गोष्टींवर अवलंबून असतं. ते म्हणजे तुमचा पगार किती आहे आणि तुम्ही किती वर्ष नोकरी करताय. आता ही Gratuity मोजतात कशी, त्याचं गणित पाहूयात. 5 वर्ष नोकरी केल्यानंतर नोकरीमध्ये पूर्ण केलेल्या प्रत्येक वर्षासाठी शेवटच्या महिन्याची बेसिक सॅलरी आणि महागाई भत्ता यांची बेरीज करून त्याला 15ने गुणलं जातं. मग तुम्ही किती वर्ष नोकरी केलीत त्या आकड्याने गुणलं जातं. त्यानंतर मिळणाऱ्या संख्येला 26ने भागलं जातं. आता 26 आकडा कुठनं आला? तर साधारणपणे एका महिन्यात 26 वर्किंग डेज असतात. फक्त रविवारचा दिवस हा सुट्टीचा मानला जातो. या सगळ्या गणितानंतर जी रक्कम मिळते ती असते तुमची ग्रॅच्युइटीची रक्कम. एक उदाहरण घेऊन आकडेमोड करूयात. समजा तुम्ही एका कंपनीत 21 वर्ष 11 महिने नोकरी केलीत. शेवटची बेसिक सॅलरी होती 24,000 रुपये, महागाई भत्ता 26,000 रुपये. आता इथे तुमचा नोकरीचा कालावधी 22 वर्ष मानला जाईल. पेमेंट ऑफ Gratuity ॲक्टनुसार 5व्या वर्षात कर्मचाऱ्याने कामाचे 240 दिवस पूर्ण केलेले असतील तर ग्रॅच्युइटीची मोजदाद करताना ते पूर्ण वर्ष मानलं जातं. आता 24,000 अधिक 26,000 म्हणजे 50,000. पुढे 50,000 गुणिले 15 म्हणजे 7,50,000. आता याला सर्व्हिसच्या वर्षांनी गुणूयात. 7,50,000 गुणिले 22 म्हणजे 1,65,00,000. महिन्याचे कामाचे दिवस 26. या रकमेला 26ने भागूयात म्हणजे 1,65,00,000 भागिले 26 म्हणजे झाले 6,34,615. तुमची 22 वर्षांच्या नोकरीनंतरची ग्रॅच्युइटीची रक्कम असेल 6,34,615 रुपये. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, या रकमेवर इन्कम टॅक्स लागेल का?
ग्रॅच्युइटीसाठीची किमान मर्यादा ठरवण्यात आलेली नसली तरी कमाल मर्यादा ठरवली गेली आहे. ही मर्यादा आहे 20 लाख रुपये. तेवढी रक्कम तुम्हाला कंपनीकडनं मिळू शकते. म्हणजे तुमची 20 लाखांपर्यंतची Gratuity ही टॅक्स फ्री, करमुक्त आहे. समजा नोकरीत असताना एखाद्या कर्मचाऱ्याचं निधन झालं तर काय? तरीही जितकी वर्ष नोकरी केली त्यानुसार Gratuity दिली जाईल. आणखीन एक गोष्ट म्हणजे एखाद्या कंपनीत 5 वर्ष पूर्ण करण्याआधीच तुम्ही नोकरी सोडलीत तर एका विशिष्ट परिस्थितीत तुम्हाला Gratuity मिळू शकते. जर एखाद्या कर्मचाऱ्याने कंपनीत 4 वर्ष 240 दिवसांपेक्षा जास्त काम केलं असेल तर ती व्यक्ती ग्रॅच्युइटीसाठी पात्र ठरते. निवृत्त होताना किंवा नोकरी सोडताना, नोकरी बदलताना तुम्हाला 30 दिवसांच्या आत ग्रॅच्युइटीसाठी अर्ज करावा लागेल. अर्ज दाखल केल्याच्या 30 दिवसांच्या आत ती देणं हे कंपन्यांसाठी बंधनकारक असतं. अगदी एखाद्या कंपनीने दिवाळखोरी जाहीर केली तरीही त्यांना कर्मचाऱ्यांची Gratuity ही द्यावीच लागते. आणि समजा कंपनीने Gratuity द्यायला नकार दिला तर अशा वेळेला तुम्ही सहाय्यक कामगार आयुक्तांकडे तक्रार दाखल करून मदत मागू शकता. ही होती आजची सोपी गोष्ट. तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि इतरांबरोबर सुद्धा ही सोपी गोष्ट शेअर करा. धन्यवाद.